नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टोटल एज्युकेअरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. CSL Cochin Shipyard Limited मध्ये प्रोजेक्ट असिस्टंट पदाच्या 56 जागांसाठी भरती निघाली आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी खालील पदासाठी अर्ज करावा. जागा 56 आहेत. पदाचे नाव प्रोजेक्ट असिस्टंट. आता पद पाहूया. नंबर 1 मेकॅनिकल, पदसंख्या 23, इलेक्ट्रिकल 9, इलेक्ट्रॉनिक्स 3, इन्स्ट्रुमेंटेशन 3, सिव्हिल 2, IT 1, commercial 14, finance 1 असे एकूण 56 पदे आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 60% गुणांसह संबंधित विषयात डिप्लोमा, पदवीधर, MCom आणि 2 वर्षे अनुभव. वयाची अट 27 ऑक्टोबर 2020 रोजी 30 वर्षांपर्यंत. SC ST 5 वर्षे सूट, OBC 3 वर्षे सूट. नोकरीचे ठिकाण कोची. फी जनरल OBC 300 रुपये, SC ST PWDसाठी फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 ऑक्टोबर. आता पाहूया सविस्तर जाहिरात. निश्चित मुदत कराराच्या आधारावर प्रकल्प सहाय्यकांची निवड. भारत सरकारची सूचीबद्ध प्रीमियर मिनिरत्न कंपनी Cochin Shipyard Limited निश्चित मुदतीच्या कराराच्या आधारावर नियुक्तीसाठी प्रकल्प सहाय्यकांच्या खालील पदासाठी ऑनलाईन अर्ज मागवत आहे. आता पाहूया रिक्त पदांची संख्या, आरक्षण, शैक्षणिक पात्रता आणि अनुभव. ज्यामध्ये पहिले पद हे मेकॅनिकलसाठी आहे, त्यात 23 जागा आहेत. 11 जनरल, 7 OBC, 1 EWS, 3 SC आणि 1 STसाठी राखीव आहे. याला शैक्षणिक पात्रता ज्याचा 3 वर्षाचा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा आणि कमीत कमी 60% गुण मिळालेले असावेत. सोबतच संगणकाचे कौशल्य जसे की SAP, MS project, MS Office इत्यादी झालेलं असावं. सोबत 2 वर्षाचा अनुभव किंवा 3 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन ट्रेनिंग शिपयार्ड किंवा इंजिनिअरिंग कंपनी अथवा सरकारी कंपनीत झालेलं असावं. बाकी उर्वरित पदे जसं की इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, इन्स्ट्रुमेंटेशन, सिव्हिल आणि फायनान्स यांना पद क्रमांक 1 प्रमाणेच शैक्षणिक पात्रता ही संबंधित विषयातील 3 वर्षाचा डिप्लोमा आणि 2 वर्षाचा अनुभव किंवा 3 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन ट्रेनिंग ह्या गोष्टी समान असतील. सहावे पद इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, यामध्ये फक्त एकच जागा आहे. याला शैक्षणिक पात्रता ज्याचं IT आणि कम्प्युटर सायन्स झालेलं असेल व सॅपचे ज्ञान असेल अशांनी अप्लाय करावं आणि अनुभव वरील पदाप्रमाणेच राहील, पण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला संबंधित विषयातील अनुभव असणे गरजेचं आहे, जसं की IT systems and network support, end user support and troubleshooting, website management, ERP system support इत्यादीचा अनुभव असावा.
सातवे पद कमर्शियलसाठी आहे, ज्याला शैक्षणिक पात्रता वरील पदाप्रमाणेच किंवा ज्यांचं बॅचलर डिग्री इन आर्ट्स किंवा science, math, commerce, computer application किंवा बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन झालेलं आहे असे उमेदवार पात्र असतील आणि अनुभव पद क्रमांक 1 प्रमाणेच राहील. बाकी जागा किती आहेत ते तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता. आता पाहूया कराराचा कालावधी. वरील सर्व पदे तात्पुरती स्वरूपाची आहेत आणि प्रकल्पाच्या गरजा आणि कामगिरीच्या अधीन असलेल्या जास्तीत जास्त 3 वर्षाच्या कालावधीसाठी आहेत. सॅलरी पाहूया. पदांच्या सॅलरीचा तपशील खालीलप्रमाणे. कराराचा कालावधी पहिले वर्ष एकत्रित वेतन राहील दर महिन्याला 24,400, दुसरे वर्ष 25,100, तिसरे वर्ष 25,900. अतिरिक्त तास काम केल्यास दर महिन्याला मिळणारे वेतन 5,100, 5,200, 5,400 हे अतिरिक्त वेतन राहील. आता वयोमर्यादा पाहूया. या पदांसाठी निश्चित केलेली उच्च वयोमर्यादा 27 ऑक्टोबर 2020 पर्यंत 30 वर्षे असेल. OBC non creamy layer उमेदवारांसाठी 3 वर्षे आणि SC ST उमेदवारांसाठी 5 वर्षे शिथिल आहे. भारत सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार बेंचमार्क डिसेबिलिटीज, PWD आणि माजी सैनिकांसाठी वयोमर्यादा शिथिल असेल. निवड पद्धत पाहूया. अ, पदांसाठी निवड करण्याची पद्धत वस्तुनिष्ठ प्रकार ऑनलाईन परीक्षा आणि वर्णनात्मक प्रकार परीक्षेद्वारे असेल, जी त्यानुसार 100 गुणांची घेतली जाईल. ब, प्राप्त ऑनलाईन अर्जांच्या संख्येनुसार CSL ने ठरवल्याप्रमाणे कोची किंवा केरळमधील विविध केंद्रावर चाचण्या घेतल्या जातील. क, वस्तुनिष्ठ प्रकार ऑनलाईन परीक्षा 90 मिनिटांच्या कालावधीची असेल, ज्यात खालील क्षेत्रातील 80 बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश असेल. प्रत्येक प्रश्न एका गुणाचा असेल आणि नकारात्मक गुण नाही येत याला. वस्तुनिष्ठ आणि वर्णनात्मक प्रकार चाचणीचा तपशील खालीलप्रमाणे आहे. भाग अ, वस्तुनिष्ठ प्रकार ऑनलाईन परीक्षा. जनरल नॉलेज 5 गुण, रिझनिंग 5 गुण, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 10 गुण, जनरल इंग्लिश 10 गुण. आता भाग ब, डिसिप्लिन रिलेटेड 50 गुण, ज्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन टेस्ट असेल. लेखन कौशल्य इंग्रजी भाषेत 20 गुणाची असेल, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह टाईप टेस्ट, असे एकूण 100 गुणांची परीक्षा असेल. ड, वस्तुनिष्ठ प्रकारची ऑनलाईन चाचणी वर्णनात्मक प्रकार चाचणीचा भाग अ आणि भाग ब साठी सविस्तर अभ्यासक्रम परिशिष्ट 1 येथे आहे. कृपया लक्षात घ्या की दिलेला अभ्यासक्रम केवळ सूचक आहे आणि सर्वसमावेशक नाही. E, objective and descriptive type परीक्षेत उमेदवारांनी मिळवलेल्या गुणांच्या आधारे डिसिप्लिन वाईज मेरिट लिस्ट तयार केल्या जातील आणि ऑब्जेक्टिव्ह अँड डिस्क्रिप्टिव्ह टाईप परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांना प्रमाणपत्र पडताळणीसाठी सूचीबद्ध केले जाईल. एकापेक्षा अधिक उमेदवारांनी मिळवलेले तेच गुण ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन परीक्षेच्या डिसिप्लिन पार्टमध्ये गुण मिळवले तर गुणवत्ता यादीची क्रमनिश्चिती ठरवण्याचा आधार असेल. त्यानंतर टाय झाल्यास वयाच्या ज्येष्ठतेच्या आधारावर सापेक्ष गुणवत्ता ठरवली जाईल.
तथापि CSL आपल्या एकमेव मर्जीनुसार वस्तुनिष्ठ वर्णनात्मक प्रकार चाचण्यांमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी किमान गुण निश्चित करण्याचा अधिकार राखून ठेवतो. जी. जे उमेदवार वैद्यकीय तंदुरुस्तीच्या अधीन असलेल्या गुणवत्ता आरक्षणाच्या क्रमाने अधिसूचित पदांविरुद्ध निवडीसाठी तात्पुरत्या स्वरूपात विचारात घेतले जातील. पात्रता पाहूया. नंबर 1, सर्व पदासाठी किमान पात्रता भारत राज्य केंद्र सरकारमधील AICTE योग्य वैधानिक प्राधिकरणाद्वारे मान्यताप्राप्त विद्यापीठ परीक्षा मंडळाची असणे आवश्यक आहे. नंबर 2, कोणत्याही विहित पात्रतेचा समकक्ष पात्रता असलेल्या अर्जदारांनी सक्षम प्राधिकरणाने जाहीर केलेले समानता प्रमाणपत्र सादर करावे आणि अशा प्रमाणपत्राशिवाय त्यांच्या उमेदवारीचा विचार केला जाणार नाही. नंबर 3, काही विद्यापीठे, संस्था, परीक्षा मंडळे क्लास किंवा गुणांची टक्केवारी देत नाहीत आणि एकूण ग्रेड पॉईंट्सचे वाटप करत नाहीत. उदाहरणार्थ CGPA, OGPA, CPI इत्यादी. विद्यापीठ, संस्था, परीक्षा मंडळाने एकूण ग्रेड पॉईंट्सचे क्लासमध्ये रूपांतर करण्यासाठी निकष निश्चित केल्यास आणि किंवा गुणांची टक्केवारी असल्यास तेच स्वीकारले जाईल. तथापि जिथे विद्यापीठ, संस्था, परीक्षा एकूण ग्रेड पॉईंट्सचे क्लासमध्ये रूपांतर करण्यासाठी निकष निश्चित करत नाही आणि किंवा गुणांची आवश्यक टक्केवारी मिळवण्यासाठी एकूण ग्रेड पॉईंट्स 10 पर्यंत गुण गुणले जाऊ शकतात, म्हणजे गुण मल्टिप्लाय केले जाऊ शकतात. आता अनुभव पाहूया. वरील घटकानुसार पात्रता उत्तीर्ण होण्याच्या तारखेनंतर प्राप्त केलेल्या अनुभवाचा फक्त विचार केला जाईल. पात्रतेनंतरच्या अनुभवाचा कालावधी 27 ऑक्टोबर 2020 पर्यंत मोजला जाईल. नंबर 2, अप्रेंटिस ॲक्ट 1961 अंतर्गत संबंधित शाखेतील अप्रेंटिसशिप प्रशिक्षणाचा कालावधी अनुभव म्हणून समजला जाईल. मोबदल्यासह कोणतेही प्रशिक्षण अनुभव समजले जाईल. नंबर 3, कंपनी कायदा 1956 अंतर्गत नोंदणीकृत केलेल्या कंपन्यांकडून प्राप्त अनुभव प्रमाणपत्रे किंवा समकक्ष दर्जाच्या परदेशी कंपन्यांकडून मिळालेल्या अनुभव प्रमाणपत्राचा फक्त निवड प्रक्रियेला उपस्थित राहण्यासाठी शॉर्टलिस्टिंगसाठी विचार केला जाईल. नंबर 4, सध्या कोणत्याही कंपनीत खाजगी, सार्वजनिक क्षेत्र, सरकार काम करणाऱ्या अर्जदारांनी अनुभव प्रमाणपत्राअभावी अपॉइंटमेंटची प्रत सादर करावी. कंपनीने जारी केलेले पत्र अनुभवाचा पुरावा म्हणून काढलेल्या शेवटच्या वेतनाचे अद्ययावत पे स्लिप प्रत सादर करावी. पूर्वीच्या नोकरीसाठी सामील होण्याची तारीख दर्शवणारे अनुभव प्रमाणपत्र सादर केले पाहिजे. नंबर 5, माजी सैनिक असलेल्या अर्जदारांनी सशस्त्र दलाकडून discharge certificate, book, pension payment order सादर करावी. नंबर 6, शिपयार्ड किंवा अभियांत्रिकी कंपन्यांनी काम करणाऱ्या कंत्राटदाराकडून मालकी कंपन्या आणि भागीदारी कंपन्या कंत्राटदारांनी जारी केलेल्या प्रमाणपत्रावर मुख्य मालकाच्या मान्यतेच्या आधारे विचार केला जाऊ शकतो. अशा अर्जदारांना ESI, EPF statement सारख्या पुढील पुराव्यासह त्यांचे अनुभव प्रमाणपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. मुख्य मालकाच्या मान्यतेशिवाय कंत्राटदारांनी जारी केलेल्या प्रशिक्षणाच्या प्रमाणपत्राचा विचार केला जाणार नाही.
आता अर्ज शुल्क पाहूया. नंबर 1, 300 रुपये non refundable plus bank charges अतिरिक्त असतील. ऑनलाईन पेमेंट पर्याय debit card, credit card, internet banking वापरून पाठविले पाहिजे, जे 15 ऑक्टोबर 2020 ते 27 ऑक्टोबर 2020 या कालावधीत ऑनलाईन अर्ज सुविधेद्वारे ॲक्सेस करता येईल. पेमेंटची इतर कोणतीही पद्धत स्वीकारली जाणार नाही. नंबर 2, अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST, benchmark अपंग PWD व्यक्तींसाठी अर्ज शुल्क भरण्याची गरज नाही. त्यांना अर्ज शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. नंबर 3, ज्या अर्जदारांसाठी शुल्क लागू आहे, उदाहरणार्थ SC, ST, PWDचे सदस्य वगळता, वरील कलम D(1) मध्ये नमूद केल्याप्रमाणे अर्ज शुल्क भरावे. आता अर्ज कसा करावा? नंबर 1, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी www.cochinshipyard.com लिंकमध्ये प्रकाशित केलेल्या युजर मॅन्युअल आणि FAQ मधून जावे. अर्जात दोन टप्प्यांचा समावेश आहे. एकदा नोंदणी आणि लागू असलेल्या पोस्टाविरुद्ध अर्ज सादर करणे. अर्जदारांनी एकापेक्षा जास्त अर्ज सादर करू नयेत. एकदा सादर केलेला अर्ज अंतिम असेल. नंबर 2, अधिसूचित अटींची पूर्तता केले सॅप ऑनलाईन पोर्टलवर वन टाइम रजिस्ट्रेशन करू शकतात आणि त्यांचा अर्ज सादर करू शकतात. त्यांचा अर्ज सादर करण्याची सुविधा 15 ऑक्टोबर 2020 ते 27 ऑक्टोबर 2020 या कालावधीत वेबसाईट www.cochinshipyard.com वर करिअर पेजद्वारे ॲक्सेस करता येईल. प्रत्यक्ष किंवा इतर कोणत्याही पद्धतीने सादर केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. नंबर 3, ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव, जात, अपंगत्व इत्यादीसाठी सर्व प्रमाणपत्रे आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो सॅप ऑनलाईन अर्ज पोर्टलवर अपलोड करण्यासाठी प्रणालीत तयार ठेवला जाईल. आता महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज सुरू करणे 15 ऑक्टोबर. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 ऑक्टोबर. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती CSLच्या जाहिरातीविषयी सविस्तर माहिती. तुम्हाला काही अडचण असल्यास मला कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि Total Educare चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.